नवरात्रीचा उत्सव चालू झाला आहे. सगळीकडे जोश आणि जल्लोषामध्ये प्रत्येक जण स्टेटस ठेवत आहे. स्त्रीचा सन्मान, स्त्रीचा गौरव, गौरव समाजाचा, गौरव स्त्रीचा, सन्मान स्त्रीचा, या सगळ्या गोष्टीमध्ये Mulik Driving School विश्रांतीतर्फे टू व्हीलरच्या ट्रेनिंगसाठी एक सुंदर ऑफर आहे. टू व्हीलरचं ट्रेनिंग Mulik Driving Schoolमध्ये दहा दिवसाचं असतं, दररोज एक तासभर असतं. महिला प्रशिक्षक मुल- अं, महिला प्रशिक्षक असते. एवढ्या सगळ्या अनुषंगाने दहा दिवसाचा क्लास असतो. ट्रेनिंगच्या माध्यमामध्ये जर तुम्हाला रिझल्ट पाहिजे असेल तर प्रत्येक ह्याच्यामध्ये काहीतरी जिद्द असायला हवी. आज प्रत्येक घरामध्ये कोणीतरी तिची बहीण आहे, कोणीतरी वहिनी आहे, कोणीतरी आई आहे. या सगळ्यांच्या माध्यमातून आम्ही एक आव्हान करतोय की त्यांचं ऍडमिशन आमच्याकडे टू व्हीलरच्या ट्रेनिंगसाठी घ्या. दहा दिवसाचा क्लास आहे. जर त्या बहिणीनं, वहिनीनं, त्या आईनं जर जिद्दीवरती सात दिवस आणि आठ दिवस आतमध्येच, म्हणजे दोन दिवस कमी असताना जर ट्रेनिंग पूर्ण केलं, एक मोटिवेशन म्हणून आमच्यातर्फे एक स्त्रीचा सन्मान म्हणून स्टील बर्ड कंपनीचं helmet आम्ही तुम्हाला मोफत देऊ. फक्त तुमची ती जिद्द आहे ती जागृत करा आणि ती जिद्द जी जागृत होणार आहे ते तुमचा एक देशाकडून सन्मान केल्यासारखं होईल, तुमच्या कुटुंबाकडून सन्मान केल्यासारखं होईल. धन्यवाद मित्रांनो.